छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, हम सब तुम्हारे साथ हैं. हम सब साथ हैं. हम सब साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. हम सब, हम सब, हम सब. अरे एक मराठा, अरे एक मराठा.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.